नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि या बोर्ड परीक्षाच्या अनुषंगाने आज आपण चर्चा करतोय. बघा मित्रांनो, इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा Hall Ticket या संदर्भातली आजची अपडेट आहे. Hall Ticket जे आहे ते कधी मिळणार, कसं मिळणार यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. यावर्षीची बोर्डाची परीक्षा लवकर आहे आपली, कारण मागच्या वर्षी जर आपण बघितलं तर दहावीची बोर्डाची परीक्षा मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात सुरू झाली होती आणि यावर्षी हीच बोर्डाची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. पहिला जो आहे आपला पेपर तो 21 फेब्रुवारी या तारखेला असणार आहे आणि त्या अनुषंगाने Hall Ticket मिळणं आता सुरू होणार आहे. कधीपासून मिळणार, कसं, कुठे तुम्हाला Hall Ticket मिळणार, तर यावरती आज आपण चर्चा करूयात. तर त्या अगोदर मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, आपण यासाठी आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात. बघा या ठिकाणी कम्प्युटरच्या स्क्रीनवरती मी एक इम्पॉर्टंट जे काही PDF आहे ती तुम्हाला शेअर करतो. तर ही जी PDF आहे ती बोर्डाकडून आपल्याला मिळालेली आहे. साधारणतः बोर्डाच्या वेबसाईटवरती तुम्हाला ही PDF मिळेल. फेब्रुवारी मार्च 2025च्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेच्या ऑनलाईन प्रवेशांबाबत Hall Ticket. तर हे हॉल तिकीटच्या संदर्भातली ही बातमी, हे प्रकटन आहे. तर बघा मित्रांनो, इथं काय दिलंय, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ, बघा एक मिनिट, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याशी संलग्न असलेल्या सर्व माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी व पालक यांना सूचित करण्यात येते की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025 साठी सर्व विभागीय मंडळातील विद्यार्थ्यांना ऑनलाईन प्रवेशपत्र म्हणजे Hall Ticket उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर या ठिकाणी बघा, सर्व माध्यमिक शाळांना फेब्रुवारी मार्च 2025च्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेची प्रवेशपत्रे म्हणजे Hall Ticket ऑनलाईन पद्धतीने मंडळाच्या या वेबसाईटवरती www.mahahsscboard.in या संकेतस्थळावर सोमवार दिनांक 20 जानेवारी 2025 पासून ॲडमिट कार्ड या लिंकद्वारे डाउनलोड करण्याकरता उपलब्ध होतील. म्हणजे ही जी काही प्रमाणपत्र, ही जी काही हॉल तिकीट्स आहेत, साधारणतः जर तुम्ही बघितलं तर ही जे काही हॉल तिकीट्स आहेत हे हॉल तिकीट्स तुम्हाला शाळेमध्ये मिळतील. म्हणजे 20 तारखेपासून शाळांना हे हॉल तिकीट ऑनलाईन डाउनलोड करता येतील. शाळा बोर्डाच्या वेबसाईटवरती जातील आणि हे हॉल तिकीट डाउनलोड करतील. आणि हे हॉल तिकीट घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला द्यायची गरज नाही, ते फ्रीमध्ये शाळेतून तुम्हाला ते हॉल तिकीट मिळेल सोमवारपासून. तर सोमवारपासून किंवा सोमवारच्या पुढे तुम्हाला हे हॉल तिकीट मिळायला सुरुवात होईल. आता याच्यामध्ये आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, हॉल तिकीटची तर अपडेट झाली. आता बघा मित्रांनो, बोर्डाची परीक्षा जवळ आली, आपल्या हातामध्ये आता एक महिना राहिला आहे. आता एका महिन्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास आपण कसा करावा, त्यासाठी आपल्याला काही चांगल्या नोट्स हव्यात, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिकांचा तुमचा सराव हवा. तर त्या अनुषंगाने ह्या नोट्स, ह्या जुन्या प्रश्नपत्रिका कुठं तुम्हाला मिळतील, कशा मिळतील, तर ते मी तुम्हाला सांगतो. कारण आता ही पुढची इम्पॉर्टंट महत्त्वाचा मुद्दा आहे की या सर्व प्रश्नपत्रिका बोर्डाच्या जुन्या मागील वर्षाच्या, त्याचबरोबर नोट्स आणि बोर्डानं सुद्धा आपल्या वेबसाईटवरती काही इम्पॉर्टंट प्रश्नपेढ्या, क्वेश्चन बँक अपडेट केल्या. तर या सगळ्या PDF तुम्हाला कुठे मिळतील, कशा मिळतील ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊ. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा मिळतील सांगतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी गुगलवरती आपल्याला जायचं. आता इथं समजा आपण गुगलवरती गेलो, गुगलवरती जाऊन आपल्याला फक्त एक टाईप करायचं की जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं. बघा, गुगलवरती जाऊन जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचं. जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर बघा इथं तुम्ही दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका question paper creative math Marathi असं नाव येईल, तिथंच तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि इथं क्लिक केल्यानंतर आता मोबाईलवरती जर गेलात तर आता असं दिसणार नाही. मोबाईलवरती एक उजव्या बाजूला तुम्हाला 3 आडव्या ओळी दिसतील मोबाईलवरती. त्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला about us, notes, online test, दहावी गणित सगळ्या गोष्टी मिळतील. पण नोट्सवरती जायचं आहे. नोट्सवर गेल्यावर बघा एक तर इम्पॉर्टंट नोट्स सर्व विषयांच्या, दहावी बोर्ड परीक्षा प्रश्नपेढी, बोर्डाने इथं काही महत्त्वाच्या गोष्टी अपडेट केल्या त्या, त्याचबरोबर दहावी घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि बोर्डाच्या पूर्वपरीक्षेच्या प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळेल. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर तुम्ही क्लिक केलं तर या ठिकाणी बघा इथं खाली तुम्हाला ह्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका मार्च 2024 इंग्रजी माध्यमाच्या, मार्च 2023 आणि त्यानंतर इतरही वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या इथं आता अपडेट होणार आहेत. तर अशा प्रकारे या सगळ्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर नोट्स तुम्ही डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये पण आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्ही या ठिकाणी नोट्सवर जर क्लिक केलं, तर तुम्हाला इथं नोट्स पण तुम्हाला मिळतील बघायला. बघा या ठिकाणी नोट्सवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं गणित, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान या विषयांच्या नोट्स तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तुम्ही हिंदीवर क्लिक केलं किंवा विज्ञान 1 आणि 2वर क्लिक केलं तर इथं विज्ञान 1 आणि 2च्या तुम्हाला नोट्सच्या PDF बघा या ठिकाणी सगळ्या इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. ठीक आहे, तर एकंदरीत अशा प्रकारे तुम्ही या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या मित्रांनो डाउनलोड करून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि Hall Ticket तर तुम्हाला पुढच्या आठवड्यात म्हणजे उद्यापासूनच, साधारणतः सोमवारपासून म्हणजे 20 जानेवारीपासून हे Hall Ticket तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.